नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. औरंगजेबाच्या मातीत जन्मलेल्या मोदींना हा अधिकार कुणी दिला? ठाकरे गटांचा थेट सवाल. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोमवारी चंद्रपुरात आले आणि प्रचारसभात म्हणाले, उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली असून त्यांचा चरणाशी जोडे पुसायला बसलेले मिंदे यांची शिवसेना खरी आणि बाळासाहेब ठाकरे यांचे पुढे विचार पुढे नेणारी आहे. असली आणि नकली यांचा फैसला महाराष्ट्राची जनता करेल. औरंगजेबाच्या मातीत जन्मलेल्या मोदी यांना हा अधिकार कुणी दिला, असा तिखट तिखट सवाल ठाकरे गटाने केला आहे. मोदी यांच्या मनात उद्धव ठाकरे यांच्याविषयी भय आहे. त्यांच्या बोलण्यातून ते भय दिसते. मोदी यांचे हे विधान म्हणजे त्यांच्या मनातील निराशेचा उद्रेक आहे. शिवसेना फोडूनही उद्धव ठाकरे यांच्याच मागे महाराष्ट्र तसेच मराठी जनता आहे आणि आपण त्यांचा बालही बाका करू शकलो नाही, हे नैराश्य त्यांच्या बोलण्यातून दिसून येते, असे टीकास्त्र सामना दैनिकातील अग्रलेखाच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सोडले आहे. मोदी यांना महाराष्ट्र आणि मराठी माणसाचा स्वाभिमान सुरतच्या बाजारात नेऊन विकायचा होता, पण उद्धव ठाकरे, शरद पवार अशा नेत्यांनी ते होऊ दिले नाही. त्यामुळे त्यांच्या पोटातली खतखत आता बाहेर पडत आहे. महाराष्ट्रात मोदी यांची थापेबाजी चालणार नाही आणि मराठी मुलाखत त्यांच्या हाती आता कधीच लागणार नाही. त्यामुळे ते येथे येऊन हवे ते हवे ते बोलतात, असा आरोपही ठाकरे गटाने केला आहे. देशात एकाधिकारशाही बनवाबनवी हुकुमशाहीचा उच्छाद सुरू आहे. भाजपाचे नेते नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात पंतप्रधान पदावरून देशाचा कारभार हाकताना लोकशाही, संविधान, व्यक्तिस्वातंत्र्याची गळचेपी केली. मोदी हे पंतप्रधान म्हणून सपशेल अपयशी ठरले आणि खोटारडे ठरले आहेत. महागाईपासून रोजगारपर्यंत त्यांनी दिलेली सर्व आश्वासने म्हणजे थापेबाजी आणि जुमलेबाजीच ठरली. भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याची त्यांची भाषा वल्हांगणच ठरली आणि आज मोदी हे सर्व भ्रष्टाचारांना त्यांच्या तंबूत घेऊन देशाची खंडणीचे सगळ्यात मोठे वसुली रॅकेट चालवत आहे. देशात ज्या पद्धतीची हुकुमशाही सुरू आहे ती पाहता हिटलरने मान खाली घातली असती, अशी टीका या अग्रलेखात केलेली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि मोदी यांच्यामध्ये झालेले वादविवाद याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.